राज्यातील सर्व मराठ्यांनी काम धंदे बंद करा, व्यवसाय बंद ठेवा, नोकरदार यांनी काम बंद करा, मुंबईकडे निघा, जगाच्या पाठीवर या विजयाच्या सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी व्हा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. संपूर्ण महाराष्ट्र 27 ऑगस्टला गणपती बाप्पाच्या आगमनात व्यस्त असताना मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील समर्थकांसह जालन्याच्या अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. 29 ऑगस्टला गणपती घेऊनच मुंबईत प्रवेश करायचा असा निर्धार मनोज जरांगे यांनी केला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मनोज जरांगे यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. तसेच यावेळी नेमक्या कोणत्या मागण्या आहेत, सरकारकडून नेमक्या अपेक्षा काय, याबाबतची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली. कुणबी आणि मराठा एकच आहे, त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही, हैदराबाद गॅझेट लागू करा, अशी त्यांनी मागणी केली. गेल्या 13 महिन्यांपासून अभ्यास सुरू आहे. आम्हाला सातारा बॉम्बे गॅझेट लागू करावं, सरकारने मराठ्यांचा विषय समजून घेतला पाहिजे. 150 वर्षापूर्वी आमच्या नोंदी आहेत, पण सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढून 1.5 वर्ष झाली तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. मराठा अजूनही संयमी आहे, त्याची व्याख्या देण्यात आली आहे. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांना सगळे सोयरे दाखले द्या. आता आंदोलन खूप पुढे गेलं आहे, राज्य अस्थिर करू नका, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केले. मला आंदोलन शांततेत पाहिजे, कोणी जाळपोळ दगडफेक करायची नाही, अशा सूचनाही मनोज जरांगे पाटील यांनी दिल्या आहेत. आपल्या शेजारी जाळपोळ झाली तरी आपण पुढे चालायचं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आजचा दिवस प्रेमाने सांगतो, आम्हाला मुंबईत जायचं नाही, तुम्ही आरक्षण दिल्यावर आम्हाला मुंबईत जायची गरज नाही, असंही जरांगे पाटील म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.